प्रथम या ठिकाणी नाव सांगायचं आहे, कुठून आहात, किती दिवसापासून ह्या वर्क फॅमिलीला जॉईंट आहात आणि आपले कोच कोण आहेत?
सर, तर माझं नाव शरद शिवलिंग स्वामी. मी निमणी तासगाव, जिल्हा सांगली इथून आहे. माझे great coach Madhukar Jangam sir, Shrikant Dorkar sir, Dorkar madam हे आहेत.
किती दिवसापासून सर ह्या कॉलला जॉईंट आहात आपण?
सर, साधारणपणे 100 दिवस झाले.
100 दिवस, 100 डेज.
100 डेज.
आपण ह्या परिवारामध्ये येण्याचं नेमकं कारण काय होतं?
सर, वाढलेलं वजन.
किती वजन होतं?
वजन सर, 98 किलो वजन झालं होतं माझं सर.
98 किलो वजन झालं होतं आणि ह्या वजनामुळे आपण ह्या परिवारामध्ये आलात.
हो सर, वाढलेलं वजन.
वजन वाढल्यानंतर त्या वजनाच्या वाढीबरोबर आपल्या शरीरामध्ये काय बदल झाले होते, काय समस्या वाढत चाललेल्या होत्या जेणेकरून आपल्याला या परिवाराची साथ घ्यावीशी वाटली?
समस्या म्हणजे सर, फास्ट चालता येत नव्हतं, जास्त चाललं की दम लागत होता. त्याच्यानंतर पटपट कुठलंही काम होत नव्हतं, एका जागी बसून असल्यामुळं काम कोणतंही होत नव्हतं फास्टमध्ये. दिवसभर अंगामध्ये आळस राहत होता, फ्रेश मूड असं कधी राहत नव्हता वाढलेल्या वजनामुळे सर.
बरं, हे 98 किलो आपलं वजन वाढलं होतं, ह्याला आपणच जिम्मेदार असाल. आपली जीवन प्रणाली म्हणजे आपलं खानपान कशा पद्धतीचं होतं?
हो सर.
आपण आता शतकाच्या हुंबरट्यावर येऊन ठेपलेले होते. आपण सर्वजण बघू शकता 98 किलोचे स्वामी सर आणि 78 किलोचे स्वामी सर, असं वाटतच नाही की हे दोन फोटो ह्यांचेच आहेत. वाढलेलं ढेर, चेहऱ्यावरची चरबी बरंच काही सांगून जाते. आणि बरोबर 100 दिवसानंतर आज आपल्या ठिकाणी वर्कआउट केलेले शरद सर, जसं की चेहऱ्यावरती शरदाचं चांदणच आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. एवढा आमूलाग्र बदल या ठिकाणी होऊ शकतो. याची देही याची डोळा आपण या ठिकाणी बघतोय. आपले कोच नेहमी सांगत असतात, टिकून राहा, जोडून राहा, नक्कीच बदल हा होत असतो. आणि ह्याचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला शरद स्वामी सरांच्या माध्यमातून बघायला भेटतंय. तब्बल 20 किलोचा फॅट लॉस या ठिकाणी सरांनी केलाय. आणि नुसता फॅट लॉस नाही केला तर सातत्यानं 100 दिवस ते ह्या ठिकाणी छानपैकी वर्कआउट करतायत. खूप चांगला बदल आपल्या जीवनामध्ये पण होऊ शकतो, परंतु आपले कोच जे आहेत ज्या पद्धतीनं ह्या ठिकाणी आपल्याला सांगतात त्या पद्धतीनं आपण सर्व नियमांचं पालन केलं तर नक्कीच शरद सरां पद्धतीनंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा अशा पद्धतीचा नखशिखांत आमूलाग्र बदल हा होऊ शकतो. तर शरद सर, हा जो काही बदल झालेला आहे तर ह्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचे आधी प्रयत्न अवलंबले होते काय?
हा सर.
हो सर, ह्याच्या आधी प्रयत्न केले होते की चालत जाणे, वर्कआउट करणे, पण ते काही कंटिन्यू होत नव्हतं, त्यामुळे वेट लॉस काही होत नव्हतं सर.
अगदी बरोबर. 98 किलोचं वजन एवढा मोठा भार शरीरावर होता. सर, मगाशी मी तुम्हाला प्रश्न केला होता की हे 98 किलो जे वजन वाढलंय, तर ह्या पद्धती आपलं जीवनमान कसं होतं सुरुवातीचं आणि आताचं जीवनमान कसं आहे हे जरा सांगाल का?
पहिलं जीवनमान सर कसं की कोणतंही काम करायला गेलं की त्या कामामध्ये आळस जास्त येत होता सर. काम होत नव्हतं कोणतंही, व्यवस्थित होत नव्हतं, कामामध्ये डिले होत होता सारखा. आता तसं नाही सर. आता कसं आहे की आता वेट कमी झालेलं आहे, त्यामुळे हलकं वाटतं. आणि हलकं वाटल्यामुळे काय झालं की सर कुठलंही काम हातामध्ये घेतलं की ते फुल स्पीडनं होऊन जातं काम सर आता.
ते बरोबर हलकं होतंय, पण ते जीवन जड कसं झालं हे सांगायचंय तुम्ही. हे 98 किलो पर्यंत पोहोचलेत कसे?
98 किलोपर्यंत पोहोचायला सर खाणं, आपल्यामध्ये खाणं जे आहे आपलं, ते खाणं जे होतं ते आमचं पूर्ण ऑइली खाणं आणि फास्ट फूड खाणं असल्यामुळे ते वजन वाढत गेलं सर. का तर वेळेवर झोप नाही, वेळेवर खाणं नाही, कोणतीही गोष्ट वेळेवर कुठलीच होत नव्हती आमची.
म्हणजे तुमचं जे काही जीवनमान होतं त्याला ना होतं ना आकार होता ना टाइम टेबल होता.
हो,
कधी काय खायचं हे सुद्धा माहित नव्हतं.
काही नव्हतं.
मिळालं पोटात टाकायचं हे चाललेलं होतं. आणि त्याचा परिणाम असा झाला की 98 किलो पर्यंत आपण पोहोचलात आणि नंतर ज्या समस्या इतरांना जाणवतात त्या समस्या आपल्याला जाणवायला लागल्या. मग मला सांगा, हे सगळं तुम्हाला जाणवायला लागलं, निरुत्साह जीवनामध्ये आला, आळस आला. मग मधुकर जंगम असतील, दोरकर सर आले तुमच्या कॉन्टॅक्ट मध्ये, कशा पद्धतीने आले, कसा संपर्क झाला तुमच्याशी?
तोरकर सर माझे, मधुकर जंगम सर माझे मित्रच आहेत. पण त्यांना एका ठिकाणी मी कार्यक्रमामध्ये बघितलं का तर सुरुवातीला आम्ही दोघंही ज्यावेळेला कोल्हापूरमध्ये जात होतो सर, कोल्हापूरमध्ये आम्ही एका ठिकाणी होतो त्यावेळेला त्यांचं वेट होतं जवळजवळ 100 प्लस होते ते. पण कायम आमचा संघ असल्यामुळं त्यांना त्यानंतर मी ज्या वेळेला बघितलं 2 वर्षानंतर, त्यावेळेला मलाही आश्चर्य वाटलं की ह्या माणसामध्ये एवढा बदल कसा काय झालाय. मग त्यांना तिथंच विचारलं की काय केलं तुम्ही, तर ते म्हणले, त्यांनी मला लिंक वगैरे पाठवली, त्यांनी सांगितलं जॉईन व्हा. जॉईन झालो. जॉईन झाल्यानंतर मी 2 दिवसात आहार पण मागवला. अशा पद्धतीने पुढे सर जर्नी चालू झाली माझी.
मग बघा, या ठिकाणी आई वडिलांनंतर आपल्या आयुष्यामध्ये आपली देखभाल करणारा, आपली काळजीपूर्वक विचारपूस करणारा जर कोण असेल तर आपले ही कोच असतात. आणि ही संधी आपण बघता या ठिकाणी. अरे बापरे, हा.
सर, ह्यांना ज्यांनी आणलं ते हे कोच आहेत, ह्यांना बघून ते आलेले आहेत.
<laughs> आधी केलं आणि नंतर दाखवलं. म्हणजेच आपले कोच सुद्धा बघा कशा पद्धतीने होते, त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा पद्धती, ते तर शतकवीर होते, शतकाच्या वरती होते. आणि जर का असा माणूस जर असा होऊ शकतो, ही जादू जर होऊ शकते, तर आपली का होऊ शकत नाही? हा आत्मविश्वास या ठिकाणी मधुकर जंगमनी तुमच्यामध्ये टाकलाय. बघू शकता आपण गुरु आणि शिष्य ह्यांची जोडी, एक शतकाच्या हुंबरट्यावर पोचला होता आणि एक शतक पार होता. अशा शतकवीरच जोडी गुरु शिष्यांची, पण दोघांनी पण बघून दाखवलं, करून दाखवलं, गुरुनी करून दाखवलं, शिष्य पण तसाच निवडलाय. कोच कशा पद्धतीने मार्गदर्शन करतात, कोचाने नुसतंच मार्गदर्शन केलं नाही, स्वतः केलं, स्वतःमध्ये सगळा बदल करून दाखवला आणि ते ज्ञानामृत इतरांना देण्याचं काम या ठिकाणी या परिवारामध्ये होतंय. जे आपल्या देशाचं मिशन फिट इंडिया पंतप्रधान नरेंद्र मोदी वारंवार या ठिकाणी संबोधित करत असतात की आपला देश प्रगतीच्या वाटेवर आहे, सगळं काही आहे, चौथी महाशक्ती बनतोय, परंतु ते बनण्यासाठी ह्या युवा वर्ग या ठिकाणी त्यामध्ये फिट पाहिजे. आज आपण बघतोय जगामध्ये जे काही जाडेपणा वाढलाय ना, आणि त्याच्यामुळे आजाराच्या दिशेनं लोक चाललेत. आणि मग आपला परिवार ह्या मिशन फिट इंडियाशी जोडलाय. कित्येक वर्षापासून लोकांमध्ये अशा पद्धतीनं आरोग्याची देणगी देण्याचं काम करतोय आणि आपल्याला सर्वांना अभिमान पाहिजे की आपण या परिवाराचे घटक आहोत. मग असं मला सांगा शरद सर, आज चेहऱ्यावरती जो काही ग्लो आलाय, तुमचं जे काही बदल आले ते बघितलं, तुम्ही एक तास ज्या पद्धतीनं वर्कआउट केलं, असं वाटलंच नाही की आधीचे तुम्ही आहात आणि आताचे तुम्ही आहात.
हा सर.
परंतु ही किमया, ही जादू, हा चमत्कार ह्या परिवारामध्ये आल्यानंतर होतो. हा विश्वास तुम्हाला तुमच्या सरांनी दिला, मधुकर जंगम सरांनी दिला, दोरकर सरांनी दिला, त्यांच्या पाऊल टाकत तुम्ही हे केलं.
हो सर.
ह्याची जादू काय, त्यांनी गुरुमंत्र तुम्हाला काय दिलं की नक्की तुमच्यामध्ये अशा पद्धतीने बदल झालेला आहे?
हो सर. नाही, कोचेसने जे काही गायडन्स केला त्या पद्धतीने सर्व गोष्टी केल्या, त्याच पद्धतीने आहारामध्ये बदल केला,
काय काय हा
त्याच पद्धतीने आहारामध्ये बदल केला की आपला जो सकस संतुलित आहार जगातील नंबर वन सकस संतुलित आहार हा सर जर व्यवस्थित घेतल्यामुळं की हा सगळा बदल शक्य झालेला आहे.
हा
आणि ज्या गोष्टी कोचेसने सांगितल्या की वेळेवर झोप, पाणी पिणे, वेळेवर जेवण करणे, ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सर्व सर फॉलो केल्यामुळं त्या गोष्टी वजन कमी व्हायला मदत झाली आणि ह्या गोष्टी सर आज तुमच्या पुढे वर्कआउट करू शकलो ते त्यामुळे शक्य झालं.
अगदी बरोबर सरांनी तुम्हाला सांगितलं, आहार म्हणजे सकस संतुलित आहार. गुगलवर आपण जर का सर्च केलं तर जगातला एक नंबरचा आहार म्हणून ज्याचं नाव आहे तो सकस संतुलित आहार आपण वेळेवर घेताय, वेळेवर सगळ्या गोष्टी करताय. म्हणजे चुकीच्या सवयी, चुकीच्या विचारसरणी आयुष्यामधून आपल्या या ठिकाणी गायब झाल्यात. मग मला सांगा सर, आता जनमानसामध्ये आपल्याबद्दल कशा पद्धतीचे उद्गार निघताय, काय प्रतिक्रिया आहेत लोकांच्या?
तर हे कसं शक्य केलं? का तर एवढं वाढलेलं वजन होतं, ह्यात तुम्ही शरीरामध्ये एवढा तुमचा बदल कसा काय झाला, एवढा बारीकपणा कसा आला, अशा पद्धतीने सर आज सगळीकडे विचारणा होते. तर मी त्यांनाही सांगतो की तुम्हाला कॉलवरती जॉईन व्हा, तुमच्यामध्ये सुद्धा हा बदल घडू शकतो सर.
Yes, yes, yes. तुम्हाला कसं फील होतंय आता मला सांगा? त्यावेळेच
एकदम मस्त.
मग असं स्वस्थ राहायचं असेल तर आता तुम्ही झालेला 100 दिवसामध्ये स्वामीजी, तुम्ही आता ते देह गाठलंय, तुमच्या चेहऱ्यावरती सुद्धा ते दिसतंय.
एनर्जेटिक.
मग असं वाटतंय का की आता बस झालं, आता आपण आपलं देह गाठलंय, मस्त झालेलो आहोत, तर भविष्यामध्ये तुमची विचारधारा कशी असेल?
तर आता बस झालं बरोबर आहे, पण आता कसं आहे की इथून पुढे कंटिन्यू हेच करायचंय का? याच्या अगोदरच्या लाईफस्टाईल पेक्षा आत्ताची लाईफस्टाईल जी आहे ते अगदी व्यवस्थित आहे. का तर सगळं खायचं पण आहे, वर्कआउट करायचं आणि मस्त आणि एन्जॉय मध्ये राहायचं सर.
Yes, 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 yes.
आणि Family सोबत जर जोडून राहिलो तरच हे सगळं शक्य आहे. जर फॅमिली पासून बाहेर गेलो तर ते शक्य होणार नाही. का तर पूर्वीची लाईफस्टाईल पुन्हा येणार आहे, पुन्हा कुठेही जावा, काहीही खावा, खाण्यामध्ये सगळं बदल होणार. त्यामुळे आहे ही सर लाईफस्टाईल आणि फॅमिली सोबत कंटिन्यू राहायचं सर.
अगदी बरोबर स्वामी सर, तुम्ही सांगितलं मला मधुकर जंगम सरांसोबत राहायचंय, दोरकर सरांबरोबर राहायचंय, ह्या परिवाराबरोबर राहायचंय. म्हणजे तुमची संगत कुणाबरोबर आहे? चांगल्या मंडळीशी, चांगल्या लोकांशी, चांगल्या परिवारांशी तुमची संगत आहे आणि त्याच्यामुळे पंगत पण तशीच भेटणार आहे. अफ्रेशची पंगत, सकस संतुलित आहाराची पंगत, असं सगळी पंगत असल्यामुळे आयुष्याची तुमच्या रंगत वाढणार आहे. म्हणून ही संगतीमध्ये जो जो आला त्याच्या जीवनाचा कायापालट झालेला आहे. ही सर संगत टिकून ठेवायची आहे सर्वांनी. सर आपले नेहमी सांगत असतात, लवकर उठा, व्हिडिओ ऑन करा, वर्कआउट करा. हे कशासाठी सांगतात? की आपल्या आयुष्यासाठी, आपल्या भल्यासाठी. शेवटपर्यंत ऐका, कारण आपण जो काही बदल केलेला आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला कुठलं इंजेक्शन नाही, कुठलं डॉक्टर नाही, तर स्वयंप्रेरणेने गुरु ऐकून आपण जर ह्या पद्धतीने वर्कआउट केलं तर कसा बदल होऊ शकतो. कारण तुमच्यासारख्या समस्या आम्ही आज ऐकतोय बऱ्याच जणांच्या आहेत. काही आता जॉईन झालेत, काही 4 दिवसापूर्वी जॉईन झालेत, काही महिन्यापूर्वी जॉईन झालेत. परंतु त्यांनी जर स्वामी सरांसारखं जर का रेग्युलेशन चालू ठेवलं तर बदल होऊ शकतो. पण कोच जे सांगतात पोटतिडकीनं ते मात्र ऐकलं तरच बदल होणार आहे.
तुम्ही ह्या प्रवाहात राहिलात, ह्या संगतीत राहिलात तरच स्वास्थ्य टिकणार आहे. पण तुम्ही आता 4 महिने केलं, 4 दिवसानंतर तुम्ही गायब झालात तर परत जैसे थे. कारण तुम्ही ह्या परिवारातून बाजूला गेल्यानंतर तुमची जी काही संगत असेल ती चुकीची असणार आहे, तुमची पंगत पण चुकीची असणार आहे. तुम्ही परत जर त्या वळणावर गेलेत तर शरीर मात्र परत त्याच स्थितीत तुम्हाला आणून सोडणार आहे. म्हणून सर, भविष्यात किती दिवस आपण हे करू इच्छिता आणि जी मंडळी ह्या ठिकाणी ऐकतायत त्यांना मोलाचा संदेश तुम्ही काय देऊ इच्छिताय?
तर भविष्यात ह्या फॅमिली सोबत मी कायम राहू इच्छितो. का तर जर ही फॅमिली सोडली तर पुन्हा 98 नव्हे तर मी जवळजवळ 100+ जाणार आहे. कारण की जर माझी लाईफस्टाईल पूर्ण चेंज होणार आहे पुन्हा. त्याच्यामुळं त्या फॅमिली सोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत ह्या फॅमिली सोबत राहायची माझी तर इच्छा आहे.
अगदी बरोबर. नक्कीच. मग आम्हाला काय संदेश द्याल?
आणि सगळ्यांनाच सांगू इच्छितो की आपले जे ग्रेट कोच आहेत, जे आपल्याला मार्गदर्शन करतात, त्या पद्धतीने सर्वांनी सगळ्या गोष्टी फॉलो करा. सकस संतुलित आहार जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने सर्वांनी घ्या. पाणी पिणे, झोप घेणे, आहाराच्या बाबतीत जे कोचेस मार्गदर्शन करतात ते सर्व कोचेस ऐका, त्याच पद्धतीनं त्या फॅमिली सोबत कायम जोडून राहा.
खूप चांगला मोलाचा संदेश आपण आम्हाला दिलेला आहात. नक्कीच आम्ही तुम्ही सांगितलेल्या या मार्गदर्शनानुसार चालणार आहोत आणि त्यातच खरी आमची प्रगती आहे. शरद सर, आज आपण या ठिकाणी आलात, वर्कआउटच्या माध्यमातून खूप चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं आणि आम्हाला एक चांगली दिशा दिलीत. आपलं मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतोय. जेव्हा जेव्हा आम्हाला तुमची गरज लागेल, जेव्हा जेव्हा आम्हाला तुमचा अनुभव ऐकायला सांगितलं जाईल, तेव्हा तेव्हा तुम्ही तुमचा अनुभव या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. मनापासून तुमचं या ठिकाणी धन्यवाद देतो.
तर 3.5 महिन्याच्या पूर्वी, 100 दिवसाच्या पूर्वी पहिल्यांदा ज्यावेळेला मी जॉईन झाल्यानंतर 3 ते 4 दिवसात तुम्हीच एकदा अनुभव घेतला होता माझा सुरुवातीला.
टिकून राहा, टिकून राहा.
त्यावेळेला तुम्हीच म्हणला होता की 3 महिन्यानंतर तुम्ही एकदा पुन्हा एकदा वर्कआउट करून दाखवा.
अच्छा.
सर, आज तुमची इच्छाही पूर्ण केलेली आहे सर.
नक्की, नक्की, नक्की. खरोखरच मनाला खूप भावनिक हे होतंय की आमच्या सादाला तुम्ही प्रतिसाद दिलात आणि आयुष्याचं खरंच सोनं होतं. जीवन जे आपलं मातीमोल होत चाललं ते मोतीमोल कसं होतं हे स्वामी सरांकडून बघायला मिळतंय. खरोखर मी तेव्हा तुम्हाला आव्हान केलं होतं की टिकून राहा, जोडून राहा. तुम्ही जोडून राहिला, टिकलात आणि करून दाखवलं त्या ठिकाणी. खूप खूप मनापासून सर धन्यवाद. आपण सर्वजण ऐकताय.